छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्यातर्फे आज सिडको परिसरामध्ये रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रथयात्रा सिद्धार्थ चौक येथून निघून बजरंग चौक, बळीराम पाटील स्कूल, शिवजागृत मंदिर, पवननगर या मार्गे काढण्यात आली होती. आध्यात्मिक मार्गामध्ये सर्वांना प्रोत्साहन मिळावं, आध्यात्मिक रस्त्याची गोडी मिळावी, तसेच त्याची सर्वांना कशी गरज आहे आणि हरिनाम घेण्याची सर्वांना ओढ लागावी या विविध उद्दिष्टांसाठी हिंदू संस्कृतीमध्ये याची माहिती व्हावी या उद्देशानं या रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या वर्षातील ही चौथी रथयात्रा आहे असं प्रेमपद महाराजांनी यावेळी सांगितलं. या रथयात्रेमध्ये हरे कृष्ण हरे रामाचा जयघोष करत मन प्रसन्न झालं, तसेच रथ ओढून आनंदही वाटला. मोबाईलच्या या युगामध्ये लहान मुलांना धार्मिकतेकडे ओढ लावण्यासाठी हरे कृष्ण हरे रामाचा मंत्राचा जप करून आध्यात्मिक मार्गाकडे ओढ लागावी या उद्देशानं सध्या रथयात्रा काढली जात आहे.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या इस्कॉन वैदिक शिक्षण आणि सांस्कृतिक केंद्राद्वारे ही अ, या सत्रामधली चौथी रथयात्रा आहे, जी की अ, आविष्कार कॉलनी सिद्धार्थ चौकातून प्रारंभ झाली अ, ठीक अडीच वाजता आणि आता याची सांगता होत आहे Baliram Patil high school N nine CIDCO येथे. या रथयात्रेचा उद्देश आहे आध्यात्मिक मार्गामध्ये सर्वांना प्रोत्साहन मिळावं आणि आध्यात्मिकतेची सर्वांना कशी गरज आहे, हरिनाम घेण्याची सर्वांना कशी गरज आहे याचं महत्व पटवून द्यावं. ही रथ आता इथे पंडाल कार्यक्रम संपन्न होतोय. ठीक साडेसहा वाजतापासून पंडाल कार्यक्रम चालू होणार आहे. या पंडाल कार्यक्रमामध्ये हरिनामाचं महत्व श्री श्री गौरनिताय, जे की कलियुगामध्ये कृष्ण आणि बलरामजींचे भक्त अवतार आहेत, ज्यांनी कुठल्याही पात्रतेचे पात्रता न बघता हरिनामाचं दान सर्वांना केलंय, अशा गौरनितायचा इथे रथयात्रा महोत्सव संपन्न होतोय. कथा, कीर्तन, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि सर्वांसाठी महाप्रसाद अशी व्यवस्था आहे. तर या इस्कॉनच्या रथयात्रेच्या निमित्ताने सर्वांना हरिनामाचं दान, सर्वांना हरिकथेचं आणि हरिप्रसादाचं दान इथे केल्या जाते. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. हरे कृष्णा. मी प्रेमप्रद दास इस्कॉन ब्रह्म मध्ये ब्रह्मचारी म्हणून सेवा करतोय.